आज मी कोबीची भाजी बनवणार आहे. साधी सिंपल, आपली आई, आजी, आपल्या आईची आई, <laughs> आईची सासू ह्या सगळ्या बनवत आल्यात. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चण्याची डाळ घालून बनवलेली कोबीची भाजी. कधीतरी आपल्याला हवं असं वाटतं ना की आपल्या आईच्या हातची चव आपल्याला पाहिजे, आपल्या आईच्या हातचं काहीतरी खावंसं वाटतं. तर ही simple recipe आहे, जे सामान म्हणजे कोणतंही साहित्य ह्या भाजीसाठी लागणारं जे आपल्या घरातच अवेलेबल असतं, पटकन सहज सोपी होणारी अशी ही कोबीची चण्याची डाळ घालून गेलेली भाजी. नमस्कार, मी संगीता, सुगरण संगीतामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. रेसिपीला सुरुवात करूया. आपण घेतो इथे 600 ग्रॅम कोबी. ही 4 माणसांसाठी भाजी आहे म्हणून ही 600 ग्रॅम कोबी घेतला आहे मी आणि हा कापून घेतला आहे, धुवून घेतला आहे. डाळ भिजत घातली होती मी 150 ग्रॅम, चण्याची डाळ आहे ही. फोडणीसाठी घेतोय आपण एक मोठा कांदा जो बारीक कापून घेतलेला आहे, मीडियम. कोथिंबीर फोडणीसाठी. 6 ते 7 हिरव्या मिरच्या आहेत, ह्या अशा कापून घेतल्यात. तुम्हाला जर तिखट नको असेल तर तुम्ही पोपटी मिरच्यासुद्धा वापरू शकता. टमाटा घेतला एक मोठा आणि गार्निशिंगसाठी मी इथे घेतले खोबऱ्याचा चव, कढीपत्त्याची काडी आणि फोडणीसाठी आपल्याला जे सामान लागतं ते हळद, मोहरी, मीठ आणि जिरे. कढाई चांगली तापली आहे, त्यात मी तेल टाकते 2 ते 3 चमचे. सगळ्यात अगोदर टाकणार आहे मी मोहरी. मोहरी चांगली तडतडली आहे, त्यात टाकते अर्धा चमचे जिरे. जिरे पण चांगले तडतडल्यावर मी टाकते आता मिरच्यांचे तुकडे. मिरच्यांचे तुकडे मी तेलातच टाकलेत कारण मला तिखटपणा जरा जास्त लागतो. तुम्ही वरून ती मिरच्या टाकल्यात तरी चालतील किंवा पोपटी मिरच्या वापरल्या तरी चालतील. थोडी कोथिंबीर घालते आणि आता एक कांदा जो आपण कापून ठेवलाय तो घालते. कढीपत्ता घालते. कांदा छान परतून घ्यायचा आहे. मी नेहमी भाजी करण्यासाठी लोखंडाची कढईच वापरते. नेहमी लोखंडाच्या कढईचाच वापर करावा, त्याने आपल्याला आयर्नचा सोर्स मिळतो. शक्यतो सगळ्या भाज्या लोखंडाच्या कढईमध्ये करायचा प्रयत्न करायचा. कांदा गुलाबी रंगावर परतून झालाय, त्यात टाकते थोडी हळद, पाव चमचा. हळद घातल्यानंतर आपण कोबी टाकतोय. कोबीवरती आपण ही डाळ टाकतोय भिजवलेली आणि टोमॅटोचे तुकडे. नंतर घालतोय आपण चवीपुरतं मीठ. आणि आता भाजी चांगली परतून घ्यायची आपल्याला. गॅस फास्ट आहे माझा, बारीक केलेला नाही अजून.
भाजी परतून झाल्यावर गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. भाजी पुन्हा हलवायची आहे. तर भाजीवर परत झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं भाजी शिजवून द्यायची अशीच वाफेवरती. पाण्याचा अंशसुद्धा त्यात टाकायचा नाही आहे. 15 मिनटं झाली आहेत, झाकण काढते. भाजी आपली शिजलेली आहे. चण्याची डाळ आपण अर्धा तास अगोदर भिजत घातल्यामुळे डाळसुद्धा शिजली आहे. हाताने दाबून बघा, व्यवस्थित डाळ शिजली आहे. भाजी आपली तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. भाजी आपण आता भांड्यामध्ये काढतोय. भाजीवर आता आपण कोथिंबीर पेरतोय, नाही खोबरं पेरतोय आणि त्याच्यावरती गार्निशिंग करतोय आपण कोथिंबीरीची. भाजी आपली तयार आहे.